मी प्रियांका तामगावे. आजच्या काव्यमैफिलीमध्ये मी आई ही कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आई. दुसऱ्यांच्या घरची धुनी भांडी करताना, दुसऱ्यांच्या घरची धुनी भांडी करताना, थंडी वाऱ्यात गोठ्यातील शिणघाण काढताना, आईच्या हातापायात पडलेल्या लांब लचक भेगा काळी चरकन चिरून टाकतात. पोरग शिकून मोठं झालं, पोरग शिकून मोठं झालं, आता नक्की सुख मिळेल, आईची भाबडी आशा. पोरग पुढं परिवर्तनाच्या चळवळीत गेलं, पोरग पुढं परिवर्तनाच्या चळवळीत गेलं, रोज पेपरमध्ये नाव, मोर्चा, आंदोलनं, भाषणं टीव्हीवरही दिसायला लागलं. आईचा ऊर भरून यायचा. पोरग मात्र आणखीनच विद्रोही होत गेलं. आई थकली आता, आई थकली आता, आजारपण वाढलं तिचं. विना तक्रार सहन करीत राहिली. पोराच्या काळजीनं खंगून गेली. भेटली की हळू आवाजात म्हणायची, पोरा सांभाळून कर, स्वतःची काळजी घे, दुःखाचा डोंगर साऱ्यांच्याच पुढे आहे, जमलं तर त्यांच्या दुःखावर प्रेमाची फुंकर घाल, जमलं तर त्यांच्या दुःखावर प्रेमाची फुंकर घाल, आणि जाता जाता दुःखमुक्तीसाठी त्यांना आवर्जून बुद्ध मात्र सांग, बुद्ध मात्र सांग, बुद्ध मात्र सांग. सदर कविता अनिल म्हमाणे यांची असून कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.